नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण तिघरे आंबोडे हे गाव आहे आपलं पालघर जिल्ह्यामध्ये आणि तालुका पण याचा आहे पालघरच येतो.
पालघर.
तर आपण ह्या जो काही पालघर जिल्हा आहे जो प्रामुख्याने दोन पिकांसाठी नावाजलेला आहे, एक म्हणजे चिक्कू आणि दुसरी म्हणजे मिरची. तर आपण ह्याच मिरचीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. तर आपण शेतकऱ्यांची ओळख करून घेऊया आणि ह्या जो काही क्षेत्र आहे मिरचीचं त्याबद्दल थोडक्यात त्यांच्याकडून माहिती घेऊ. नमस्कार सर.
नमस्कार सर.
सर, तुमचं नाव पत्ता सांगा.
प्रवीण मधुकर किणी, मुक्काम तिगरे, जिल्हा पालघर.
बरं. जिल्हा पालघर. आणि तुमच्याकडे काय काय पिकं घेतली जाते एकंदरीत?
भाजीपाल्यात तर मोस्टली सर्वच होते, पण मिरची जास्त लावतात.
बरं, भाजीपाला पूर्ण केला जातो मुंबई मार्केट जवळ असल्यामुळे.
पूर्ण पूर्ण होते. हां हां हां.
बरं, आणि मिरची सर्वात जास्त होते.
मिरची सर्वात जास्त होते. हां.
आता आपण इथं तुमचा हा जो काही प्लॉट आहे बरोबर एकंदरीत, तर हा प्लॉट याची लागवड कधी केलेली आणि व्हरायटी कोणची आहे?
ही 20 डिसेंबरची लागवड आहे.
20 डिसेंबर.
20 डिसेंबर.
बरं.
आणि ही नामधारी आहे.
नामधारी म्हणजे एक नामधारी व्हरायटी आहे, कंपनी 2132 व्हरायटी.
नामधारी कंपनी आहे. 2132 व्हरायटी. हां.
एकंदरीत आता आपण तुमचे हे इथं एक प्लॉट आहे आणि छोटे छोटे तुम्ही एक साधारणतः 30-30 35-35 गुंठ्याचे प्लॉट आहे.
ती हो हो.
तर किती व्हरायटी लावलेल्या आहे?
3 व्हरायटी आहेत.
3 व्हरायटी आहे.
हो.
साधारणतः इकडं कोणकोणच्या व्हरायटी केल्या जातात मिरचीमध्ये?
जास्त यंदा इकडे सुप्रीम हॉट जास्त आहे सकाटाची, आणि Supreme hot आणि गौरी आहे.
सुप्रीम हॉट. बरं. गौरी.
हां
बरं. साधारणतः आता आपण जर बघितलं का मिरचीमध्ये एकदा गेल्यानंतर पहिल्यांदा पेस्टिसाइड फंगिसाइडचा वास येतो, बरोबर?
हां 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 हां.
आणि सेकंड थिंग, हे जे की पानं दिसतंय आपल्याला एकदम लुसलुशीत आणि फ्रेश आहे.
हो हो.
तर एकंदरीत त्याचं काय नेमकं व्यवस्थापन कसं केलं होतं?
हा आपला प्लॉट पूर्ण SCT वैदिकवर केलेला आहे.
बरं.
ह्याच्यात पेस्टिसाईडचा फक्त एक आपला वैदिकचा एक फवारणी झालेली आहे.
डिसीज फायटर.
डिसीज फायटर आणि पेस्ट फायटर.
बरं.
पेस्टसाठी फक्त एक फवारणी झाली आहे. बाकी आपले crop charger, fruit charger, energy booster हे पोषणासाठी फवारणी झालेली आहेत, पण पेस्टसाठी फक्त एकच फवारणी झालेली आहे.
म्हणजे म्हणजे आज आपण 46-47 दिवसाचा प्लॉट आहे आणि आपण जर एखाद्या शेतकऱ्याला सांगितलं मिरचीवाल्या तर फक्त आम्ही जे की आमचं तंत्रज्ञान आहे वैदिकचं किंवा ऑर्गॅनिकचं त्याच्यावरचीच फवारणी करून हा 46 दिवसाचा प्लॉट बनलेला आहे, तर ते विश्वास ठेवतील का?
हां. <laughs> बरोबर. नाहीच ठेवणार, कारण काय मिरचीवर अटॅक जास्त होतात, त्यामुळे फवारण्या कंटिन्यू आठवड्याला 2 तरी फवारण्या कराव्या लागतात.
बरोबर बरोबर.
तुमच्याकडे मिरचीमध्ये येणारी समस्या कोणकोणची आहे?
जास्त थ्रिप्स आहे, थ्रिप्स आणि ब्लॅक थ्रिप्स एक होतो.
थ्रिप्स आहे. बरं, हा सगळ्यात जास्त येतो आणि ब्लॅक थ्रिप्स वाढतोय आता, बरोबर.
हो हो, थ्रिप्सचा जास्त आहे सर्वात जास्त. हम्म, हम्म.
ते एकंदरीत आता आपण जर बघितलं तर समजा आज इथं पानं वगैरे बघितले, शेंड्याचं पान सुद्धा जर बघितलं तर म्हणजे काळोखी आणि रुंदपणा आणि रफनेस हे खूप चांगलं आहे, बरोबर.
हो, एकदम काळोखी आहे एकदम. हो. हम्म.
खाली जर पान बघितलं तर हात झाकला जाईल. आता आपण हे जर पान जर बघितलं, <coughs> हा पूर्ण हात झाकला जाईल एवढे मोठे पानं झालेले आहे, बरोबर.
हो हो.
तर आज राम सर सांगता का दोन गोष्टी पिकामध्ये महत्वाच्या असतात, एक म्हणजे मुळी आणि दुसरं म्हणजे पान, बरोबर.
हां. पान.
तुम्हाला काही जाणवतंय का बाबा ह्या दोन गोष्टी खरंच महत्वाच्या असं जाणवतं का?
हो हो, नक्कीच. कारण जसं काय पान जेवढं मोठं तेवढं फळ मोठं, हे राम सर आपले नेहमी सांगतात आपल्याला.
बरोबर बरोबर.
त्याप्रमाणे आपण मुळीवर आणि पानावर लक्ष देतोय.
बरं,
त्याप्रमाणेच आपलं नियोजन असते.
आता हा पूर्ण माझ्या मते आपण याच्यामध्ये एक रासायनिकचं कोणतेही अंश वापरलेलं नाही, बरोबर.
नाही नाही नाही, हा पूर्ण वैदिकवर प्लॉट आहे.
पूर्ण वैदिकवर प्लॉट आहे.
हो हो.
तर एकंदरीत सर हा जो काही तुमचा आजूबाजूचा बेल्ट आहे, भरपूर मिरची लागवड होते, सोबतच्या मिरच्या असतील, जाऊन बघितलंय का त्यांच्या प्लॉटमध्ये आपल्या प्लॉटमध्ये काय बदल दिसतो?
हम्म, हम्म. हो, काही त्याच्याकडे कसं कमी जास्त पणा असतो, इकडे बसलेला आहे, इकडे जास्त वाढ झालेली आहे, मध्ये <laughs> गॅप झालेला आहे.
बरोबर बरोबर.
हा रासायनिकमध्ये येतो प्रॉब्लेम.
म्हणजे
आणि फवारण्या रेग्युलर चालू असतात तिकडे.
किती दिवसाला फवारणी घेतात ते लोक?
तरी त्यांची 6 दिवसाला स्प्रे असतोच.
6 दिवसाला स्प्रे.
6 दिवसाला बुरशीनाशक, कीटकनाशक स्प्रे चालूच असतो.
आपले आतापर्यंत स्प्रे किती झाले?
आपला एकच स्प्रे झालेला आहे फक्त, डिसीज आणि पेस्टचा एकच झालेला आहे.
एकच स्प्रे, एकच स्प्रे झालेला.
एकच एकच.
विश्वास ठेवतील का लोक?
<laughs> विश्वास लोकांना तर, हा मिरचीवाले तर सांगायचं एक स्प्रे मध्ये कसं राहील असं सांग.
हा, <coughs> मिरचीवाले एक स्प्रे मध्ये अशक्य आहे.
हा, कारण ह्याच्यावर फवारणी करावं असं वाटत, काहीच प्रॉब्लेमच नाही तर काय फवारणी करणार असं आहे.
प्रॉब्लेम नाही, फ्रेशपणा मेन म्हणजे मिरचीमध्ये गेलं का चुरडा मुरडा घुबड्या हे रोगांचा आपल्याला म्हणजे प्रत्येक ठिकाणी प्रादुर्भाव दिसतो.
हो हो हो, बरोबर.
इथं आपल्याला तसं काही दिसत नाहीये.
नाही नाही, एकदम एकदम फ्रेश प्लॉट.
आणि जे काही आत्ता वरती सेटिंग होते तर आपण जर बघितलं तर इथं फुलं लागतंय आणि त्याचं आता फळामध्ये रूपांतर होणार आहे, बरोबर.
हो,
तर आत्ताच प्लॉट कुठं चालू झालेला आहे, बरोबर.
आता चालू होते. हा. हो
तर आणि तुम्ही याच्यामध्ये तुमच्या ट्रायलसाठी मन समाधानासाठी तुम्ही रासायनिकवर पण प्लॉट केलेला आहे छोटासा, बरोबर.
हो हो हो.
तर तिची लागवड कधी केली?
ती माझी डिसेंबर एंडिंगची आहे.
डिसेंबर एंडिंगचे.
हा, म्हणजे 20 डिसेंबरला हे झालं आणि दुसऱ्या 10 ते 12 दिवसात तो प्लॉट केला.
हा, तो प्लॉट आहे.
काय बदल काय आहेत? म्हणजे आता आपलेच प्लॉट आहे दोन्ही पण.
नाही, तिथे एकदम आता असे 1-1.5 फुटाचीच फक्त आहे.
बरं,
हां, आणि तेच लहान मोठेपणा इकडे वाढले, तिकडे बसलेली आहे, असं कमी जास्त पण आहे.
बरोबर, कमी जास्तपणा दिसतोय 10 दिवसाच्या अंतराने सुद्धा, बरोबर.
हां हां. हो हो.
आणि आज आपण बघितलं तर कमरेला लागतोय हा प्लॉट, बरोबर.
हां हां.
माझ्या मते अजून म्हणजे व्हेजिटेटिव्ह ग्रोथपेक्षा आपण म्हणतो लाग ही लागायला पाहिजे. आता आपल्याला फुलकळी दिसते सगळीकडे, बरोबर.
हो हो. आता एक
तर एकंदरीत अजून 8 ते 10 दिवसामध्ये अजून चित्र वेगळं असेल.
हो हो हो.
पहिला एखादा तोडा आपला आता भरपूर ठिकाणी सेटिंग पण झालेली आहे, बरोबर.
सेटिंग झालेली आहे आता एक 10-15 दिवसात.
आणि मिरचीची क्वालिटी जर बघितली तर आता इथं आपण जर खाली ज्या काही मिरच्या लागलेल्या आहेत त्या जर बघितल्या तर म्हणजे त्याच्यावरती सुद्धा चमक आणि आपण म्हणतो एक फ्रेशपणा हे आपल्याला दिसून येतं.
हो हो.
आत्ता जर काही तुम्ही दरवर्षी मिरची करताय तुमच्या प्लॉटमध्ये करायचं, आता हा आपण माझ्या मते वाटेनी प्लॉट घेतलेला आहे, बरोबर.
हम्म. हो.
इथं आपण लागवड केलेली आहे. ते एकंदरीत लागवडीपासून ते आत्तापर्यंत 45 दिवसामध्ये काय काय शेड्यूल कसं कसं वापरलं?
हम्म. पहिला लागवडी करताना आपण SCT वैदिकचा बेसल डोस भरलेला आहे.
बरं, त्याच्यामध्ये काय काय वापरलं होतं?
एकरी आपण 15 बॅग घेतलेल्या आहेत कृषी अमृतच्या आणि 3-3 किलो RNPH वापरलेला आहे.
बरं, 3-3 किलो RNPH वापरलं,
हां, प्लस एकरी 3-3 बॅग SSM आहे.
म्हणजे आपण SSM पण टाकलं, RNPH पण टाकलं, कृषी अमृत पण टाकलं.
हो हो. हां, आणि आठवड्याला सॉईल चार्जर आपण सोडतोय.
बरं, म्हणजे आपण संपूर्ण बेसल डोस वापरलेला आहे.
हो, संपूर्ण.
जे फवारणीचं शेड्यूल आहे किंवा आळवणीचं, आता सॉईल तर आपण दर 8 दिवसांनी सोडतोय, जे फवारणीचं शेड्यूल आहे त्याच्यामध्ये फवारण्या वगैरे,
हां. हो. फवारणीमध्ये आपण क्रॉप चार्जर आणि फ्रूट चार्जर ठेवलेला आहे.
बरोबर, आत्तापर्यंत म्हणजे व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आणि पानाची रुंदपणा होण्यासाठी आपण दोघांचा वापर केलेला आहे.
ते हां, आतापर्यंत. हो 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 हो. हां.
त्यानंतर आता जे काही शेड्यूल आहे त्या पद्धतीनेच आपण चाललेलो आहे. एकंदरीत जो काही रासायनिक मध्ये खर्च व्हायचा या आधी, बरोबर, तर त्याच्यामध्ये काय वाटतं, याच्यामध्ये जास्त होतोय, कमी होतोय, नेमकं काय एकंदरीत आर्थिक?
हम्म, हम्म. नाही, ह्याच्यामध्ये कसं आपल्याला बेसल डोसला खर्च वाढतोय, रासायनिकमध्ये तो कमी होतोय, पण तो स्प्रेवर तिकडे वाढतोय, तिकडे नंतरचा खर्च जास्त होतोय आणि तो ह्याच्यापेक्षाही डबल होतोय आणि डबल होतोय आणि तिथे प्लॉट राहील याची हे नाही, गॅरंटी नाही, कारण आता बऱ्याच जणांचे प्लॉट गेले पण
बरोबर, स्प्रेवरती वाढतोय, बरोबर बरोबर, याच्यापेक्षा डबल होतो, गॅरंटी नाही, बरोबर. आता समजा तुम्ही 45 दिवसामध्ये एक फवारणी केलेली आहे, तर हे जर कोणाला सांगितलं तर कोणाला पण विचित्र वाटेल, ते पण एवढं सेन्सिटिव्ह पिकामध्ये, बरोबर.
एक फवारणी झालेली. हो हो हो, बरोबर.
तर तुम्ही जे काही हसताय म्हणजे तुम्ही मन समाधानी आहात, बरोबर.
<chuckles>
काय वाटतं एकंदरीत आता आपल्याला हे जे आपण म्हणतो बाळाचे पाय पाळण्यात दिसतात त्या पद्धतीने आपली मिरचीची क्वालिटी दिसते आणि आताशी स्टार्ट होते ती.
हो. हो.
एकंदरीत म्हणजे जे काही येणारं जे काही क्रॉप आहे किंवा इल्ड आहे, बरोबर, त्याचं जे उत्पन्न आहे, तुम्हाला असं वाटतं का जे काही रासायनिक आपण याच्या आधी भरडले जात होतो त्याच्यापेक्षा चांगलं राहील,
हां. हां. हो, नक्कीच.
म्हणजे वाढेल असं वाटतं का?
वाढ वाढ होईल, कारण तेवढा आता पुढे पुढचा खर्च आपला कमी राहणार आहे.
पुढचा खर्च कमी राहणार आहे,
पुढचा, हां, आता बेसल डोसला झाला तोच, त्याच्यानंतर आपलं कमी राहील.
कमी राहील. एकंदरीत एक तोडा पण झालेला आहे आपला, बरोबर, दुसऱ्या प्लॉटचा म्हणजे सेम व्हरायटी आहे, त्याचा तोडा पण झालेला आहे.
हां. एक एक हात हां. हो हो.
तर व्यापाऱ्यांनी काय रेट दिला आणि मार्केटचा रेट काय आहे?
मार्केट रेट सध्या 70 रुपये चालू आहे.
बरोबर, आपण पण 70 रुपयांनीच व्यवहार केला, बरोबर.
हां हां. हो हो.
समजा आपल्याकडे आज आपली म्हणजे आपण म्हणू शकतो का आपला तोडा कमी होता, पण हाच समजा आपलं वन टाइम हार्वेस्टिंग जेव्हा चालेल तर तुम्हाला असं वाटतं की इतरांच्या तुलनेमध्ये आपल्याला बाजारभाव जास्त भेटतील?
हां. हो, कारण आपला जो व्यापारी आहे तो एक ऑर्गॅनिकवाला आहे, नाशिकवरूनच येतो.
बरं, नाशिकवरून येतं.
हां हां.
हां, तर त्यांना हां हां
आणि इथे आपले जे रेग्युलर आहेत व्यापारी त्यांच्यापेक्षा आपल्याला ते रेट चांगला देतात.
चांगला देतं.
हो.
एकंदरीत आता <clears throat> आपण जर बघितलं प्लॉट एकदम फ्रेश आहे.
हम्म.
आत्ताशी म्हणजे पहिलं म्हणजे सेटिंग होते, काही ठिकाणी सेटिंग झालेली आहे, फुलकळी लागलेली आहे.
हम्म.
तर ते जे की मिरची शेतकरी भरपूर 3 दिवसाला फवारणी असते, 2 दिवसाला फवारणी असते.
हम्म. हो.
तुम्हाला एवढे दिवस घरी कसं बसवलं गेलं बुवा, की एवढे सेन्सिटिव्ह पीक आहे आपण एकच?
नाही, आपल्या काय म्हणजे प्लॉटमध्ये आल्यावर काही वाटतच नाही ना काही प्रॉब्लेम आहे असं.
बरोबर,
एकदम फ्रेश प्लॉट दिसतं म्हणून काही टेन्शन नाही.
एकदम फ्रेश दिसतो म्हणून टेन्शन नाही.
<laughs> टेन्शन नाही.
म्हणजे ते सर सांगता राम सर की पोट दुखल्यावरच गोळी खायची, तसं तुम्ही एक माझ्या मते आपण सुविचार मनी बाळगलेला आहे असं वाटतंय, बरोबर?
हां. <laughs> म्हणजे आपण पोषणावर काम केलेलं आहे, त्याच्यामुळे रोगावर काम करायची गरज पडत नाही.
बरोबर. काय वाटतं विशाल सर, एकंदरीत आपण हा जो काही प्लॉट बघितलेला आहे, भरपूर शेतकरी मिरचीकडे वळत आहे, बरोबर? आपल्याकडं भरपूर संघर्ष केला जातो थ्रिप्स मावा माईटसाठी. आज जर बघितलं तर एवढं फ्रेश कॅनोपी किंवा फ्रेश पाना आणि युनिफॉर्मनेस मेन म्हणजे सगळ्यांचं जर आपण बघितलं तर सगळं एकसारखा प्लॉट झालेला आहे, बरोबर?
हम्म, हम्म.
काय वाटतं तुम्हाला एकंदरीत?
आता बाकीचे जे काही प्लॉट पाहिले तर त्यांच्यावर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संरक्षण. शेतकरी खर्च कशावर करतोय? संरक्षणावर करतोय.
बरोबर
बरोबर.
पण तो जो संरक्षणावर जो खर्च आहे तो करण्यापेक्षा तुम्ही पोषणावर पूर्णपणे ताकद लावली, त्याचाच रिझल्ट आज तुम्हाला बघायला मिळतोय.
हां.
तर बाकीचे जे काही शेतकरी त्यांनी जर पोषणावर जर खर्च केला तर काय वाटतंय तुम्हाला?
नाही, ते चित्रच वेगळं असेल लोकांचं, म्हणजे जो गॅरंटी असते माल याची ती राहील. परत संरक्षणाचा खर्च कमी होईल, दोन पैसे पण वाचतील.
बरोबर.
हो, आणि बघायला गेलं तर तुम्ही 45 ते 46 दिवसामध्येच फक्त एक फवारणी घेतलेली संरक्षणाची, ती पण पेस्ट फायटरची आणि डिसीज फायटरची, आणि बाकीचं जे काय आहे ते सर्व पोषणावर फवारणी किंवा खालून ड्रिंचिंग केलेली आहे आपण, त्याचेच रिझल्ट आपल्याला आज बघायला भेटू राहिले, बरोबर आहे की नाही?
हां, एकच फवारणी झालेली. डिसीज फायटर. पोषणावर का? हो हो, ड्रिंचिंग केलेली. हो हो
तर तसं जर मिरची या पिकामध्ये बघायला गेलं तर हे सेन्सिटिव्ह पीक आहे, याच्यामध्ये थ्रिप्स असेल, मावा असेल, हे जास्त बघायला मिळतं आणि याचा अटॅक पण मोठ्या प्रमाणात होतो.
हो
तर तुम्ही SCT वैदिकचं जर पोषण देताय, बरोबर, आणि ते पण परिपूर्ण देत आहे, तर रिझल्ट तुमच्या समोर आहे.
हो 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 हो.
तर बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगू शकता तुम्ही?
शेतकऱ्यांनी हेच की SCT वैदिक त्यांनी वापर केला पाहिजे आणि पूर्ण नाही पण एक 10 गुंठे 20 गुंठे कमी क्षेत्रावर करून रिझल्ट घ्यायला पाहिजे.
म्हणजे परिपूर्ण पूर्ण शेड्यूल वापरलं पाहिजे छोट्या क्षेत्रावर.
हां, आणि शेड्यूल पूर्ण केलं पाहिजे.
बरोबर. आज आपण जे की सर सांगता का पोषणावर खर्च जास्त केला पाहिजे, मातीवर खर्च करा, रोगांवर खर्च करण्यापेक्षा किंवा पिकांवर खर्च करण्यापेक्षा तर आज आपण मातीवर जास्त खर्च केलाय.
हां. हो. हं. हो.
माझ्या मते तुम्ही तिकडे तर 2 बेसल डोस आता सेकंड रिपीट केलेला आहे, बरोबर?
हां.
तुम्हाला वाटतं का त्याची 100% रिझल्ट आपल्याला भेटतील?
हो, 100% भेटेल.
100% भेटतील,
कारण आता येणारा तोडा आपल्याला नक्कीच जास्त भेटेल.
जास्त भेटेल. म्हणजे हा काही तुमचा परिसर आहे, पालघर झालं किंवा तुमचं वानगाव परिसर आहे, इथं पण मिरची खूप प्रमाणात केली जाते आणि पालघरमध्ये प्रामुख्याने मिरची हे पीक नावाजलेलंच आहे.
हां. हो हो हो.
फक्त एवढंच आहे का जसं द्राक्षामध्ये आमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये आता थोडंसं संघर्ष व्हायला लागला, सेटिंगमध्ये म्हणा किंवा पूर्ण क्रॉप हार्वेस्टिंग होईपर्यंत, तसं आज तुमच्या मिरची ह्या पिकामध्ये ब्लॅक थ्रिप्स वाढतोय, तरी पण एवढा फ्रेश प्लॉट जर आपण बघितलं तर मन एकदम समाधानी वाटतं.
हं, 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 हं. हो. हां हां हां
तर इतर शेतकऱ्यांना काय सांगाल का जे काही मिरचीचे शेतकरी ज्यांना हे SCT वैदिक वापरायचं आहे आणि त्यांना अशी क्वालिटी दर्जेदार मिरची म्हणजे जर पिकवायची असेल तर त्यांनी हे SCT वैदिक वापरलं पाहिजे का?
हां. हो, नक्कीच. कारण असं वैदिकवर कसं आहे, पूर्ण शेड्यूल केलं तर रिझल्ट हा भेटतोच.
बरोबर,
जे अर्धवट करून सोडतात त्यांना रिझल्ट भेटत नाही.
रिझल्ट भेटत नाही. बरोबर.
किंवा जे व्यवस्थापनामध्ये जे काय चुका करतात त्यामुळे शेतकऱ्याला काय होतो, रिझल्ट येत नाही.
हां, म्हणून शेतकऱ्यांनी हां, व्यवस्थित रिझल्ट येत नाही. म्हणून ज्या थोडा एरियात करावं पण पूर्ण शेड्यूल वापरावं. हो हो.
आज माझ्या मते हे पण क्षेत्र पडीत होतं, बरोबर?
हां.
तुम्ही हे बनवलेलं आहे, बरोबर?
हं, हं. हो.
निकस जमीन होती, त्याच्यामध्ये आपण खत टाकलं आणि नवी संजीवनी दिली, आपण एक नवीन पीक लावलं.
हां. हो.
तर इतर शेतकऱ्यांनी पण असं शेड्यूल जर वापरलं तर 100% रिझल्ट भेटेल का?
हो, भेटेलच.
100% भेटेल, पीक पैलवान भेटणार.
माती बलवान केली तर आपल्याला पीक पीक बलवान होणारच.
अरे वा, नक्कीच. तर जे आज सर तुम्ही मार्गदर्शन दिलं, बरोबर, आणि तुमचं ह्या भागामध्ये तुम्ही मार्गदर्शन पण करताय, तर थोडक्यात तुमचा नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर पण सांगा प्लीज.
हं.
प्रवीण मधुकर किणी, मुक्काम तिगरे, तालुका पालघर. आपलं शेतीधन ॲग्रो ह्या नावाने शॉप आहे. माझा मोबाईल नंबर आहे 8208354985.
चालेल सर, धन्यवाद.